संकष्टी चतुर्थीच्या शुभमुहूर्ताचे औचित्य साधून आज मुरबाड तालुक्यातील शिवळे येथील अनेक विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन शिवळे कॉलेज रोडला नवीन पांडुरंग कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट कॉम्प्युटर सेंटरचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी DY फाउंडेशनचे ठाणे जिल्ह्याचे अध्यक्षा चारुशिला गायकर, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस, मराठा काँग्रेसचे संस्थापक उमेश चौधरी, इंटक संघटनेचे काँग्रेसचे अध्यक्ष हरिश्चंद्र झुंजारराव, सामाजिक कार्यकर्ते गोविंद दळवी, माया गोविंद दळवी, रोहित झुंजारराव, मलिक टेलर, रिगल भाकरे, करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूटचे बाळाराम मोरे, प्राथमिक शिक्षक पद्माकर घागस, या सेंटरचे संचालक तानाजी पांडुरंग घागस, योगिता घागस, या क्लासच्या अनुभवी शिक्षिका अक्षदा गायकवाड मॅडम, दिव्या चौधरी मॅडम, नंदिनी गिरा मॅडम, गायत्री चौधरी मॅडम व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. शिवळे कॉलेजच्या अगदी बाजूलाच कम्प्युटर सेंटर चालू केल्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण पसरले आहे. अतिशय प्रसन्न वातावरणात श्री गणेश पूजन करून यावेळी या कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी उमेश चौधरी यांनी आपल्या शब्दांमध्ये पांडुरंग कृपा कॉम्प्युटर क्लासच्या सर्व टीमचे अभिनंदन केले. ग्रामीण भागामधील विद्यार्थ्यांसाठी हे सेंटर चालू केल्याबद्दल त्यांनी धन्यवाद व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी विघ्नेश घागस, नीरज प्रजापती, संजय भोईर, कैलास शिंगळे, खांदारे गावचे माजी सरपंच गुरुनाथ रोठे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला धनाजी दळवी सर यांनी सदिच्छा भेट दिली.
आज शिवळे येथील विद्यार्थ्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पांडुरंग कृपा कॉम्प्युटर क्लास हे विद्यार्थ्यांना खास करून ज्या संगणकाच्या ज्ञानाची गरज आहे, भविष्याच्या नोकरीसाठी जे आवश्यक आहे, त्याचं ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी खास करून चालू केलेलं आहे. भविष्याच्या नोकरीसाठी कॉम्प्युटरचा कोर्स हा आवश्यक असतो. त्या दृष्टिकोनातून आज आम्ही स्वामी महाराज यांच्या शुभ हस्ते या ट्रेनिंग सेंटरचं उद्घाटन केलं. या प्रसंगी DY फाउंडेशनच्या जिल्हाध्यक्ष चारुशिला गायकर मॅडम, त्याचबरोबर आमच्या अर्चन झुंजारराव, उमेश चौधरी, आमच्या योगिता मॅडम, अशा प्रकारचं आमची सगळी टीम या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने संगणकाचं नॉलेज देऊन भविष्याच्या सरकारी नोकरीसाठी पात्र करणार आहात. त्या दृष्टिकोनातून आज हा ट्रेनिंग सेंटर आम्ही संपन्न केलेला आहे.
नमस्कार मंडळी, आज चतुर्थीच्या मुहूर्तावर आज आम्ही शिवळे येथील सरकारी दवाखान्याच्या समोर शिवळा कॉलेज रोड येथे विद्यार्थ्यांचं काही गोष्टी गरजेच्या लक्षात घेऊन आज आम्ही पांडुरंग कृपा कॅम्प्युटर क्लास शीतल इंडस्ट्री वर्कशॉपच्या बाजूला सुरू करत आहोत. शिवळा कॉलेज रोडला अगदी कॉलेजपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेलं हे आमचे इन्स्टिट्यूट सर्व विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेऊन आम्ही आता इथे MSc IT साठी आहेत. अजून आमच्या क्लासचं वैशिष्ट्य असं का परीक्षा केंद्र ही आमच्या क्लासमध्येच असणार आहे. शासकीय मान्यता प्राप्त असा आमचा क्लास असून अतिशय अल्प दरात आम्ही विद्यार्थ्यांना हे कॅम्प्युटरचा क्लास देणार आहोत. आपण सर्वांनी ह्या आमच्या शिवळ्या परिसरासाठी, मुरबाड तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी आमची एक अशी अपेक्षा होती की माझा मुरबाड तालुक्यातील विद्यार्थी इथेच कॅम्प्युटर प्रशिक्षित होऊन चांगल्या सरकारी नोकरीला लागला पाहिजे. आणि कॉलेज इथे शिवळा कॉलेज 1 किलोमीटर अंतरावर असल्या कारणाने कॉलेजचं शिक्षण घेऊन किंवा कॉलेजला जातानाही या कॅम्प्युटर क्लास करून कॉलेजला जाऊ शकतो किंवा कॉलेज सुटल्यानंतरही कॅम्प्युटर क्लास करू शकतो. याचं नियोजन करून आम्ही ही शिवळ्याच्या सरकारी दवाखान्याजवळ ही आमची लॅब सुरू केली आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपणही इथे ॲडमिशन घेऊन आपल्या कॅम्प्युटरचे सर्व क्लास पूर्ण करावेत अशी विनंती करतो. धन्यवाद.
चतुर्थीनिमित्त आमचे मित्र तथा राजकीय सामाजिक जीवनामध्ये उत्तीर्ण असं काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजे तानाजी घागस. गेले 25 ते 35 वर्षापासून ते ह्या कम्प्युटर क्षेत्रात अनेक विद्यार्थ्यांनी घडवले, अधिक अधिकारी बनले, काही काहींना चांगल्या नोकऱ्यासुद्धा मिळाल्या. परंतु त्यांची जी आवड आज त्यांचा जर बघितला पांडुरंग कृपाचा इतिहास तर मुरबाड, दसई, शिवळा आणि काळांतराने सळगावसुद्धा ते चालू करणार आहात. तर आज संकष्ट चतुर्थी निमित्त आज त्यांनी शिवळा येथे प्रशस्त असा कम्प्युटर लॅब ओपन केल्याबद्दल मी प्रथमतः मी ज्या ठिकाणी काम करतो म्हणजे DY foundation, माझी स्वतःची मराठा फाउंडेशन आणि माझ्या सर्व मित्रपरिवाराकडून त्यांना शुभेच्छा देतो. आणि या नवीन शाखेतून अनेक विद्यार्थी घडो आणि त्यांना खूप मार्गदर्शन लाभो आणि कालांतराने त्यांच्या पांडुरंग कृपा इन्स्टिट्यूटची भरभराट ही अशी पुढे पुढे जावो आणि त्यांच्याकडून अनेक चांगले चांगले उपक्रम राबवले जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. तसेच आज मी ज्या मुरबाडमध्ये एक नामांकित हॉस्पिटल इन्फिनिटी आयकेअरमध्ये कार्यरत आहे त्या निमित्ताने आज त्यांना शुभेच्छा दिल्या आणि या क्लासचे व्यवस्थापक माननीय पांडुरंग तानाजी घागस सर यांनी येत्या 10 दिवसात इथे एक प्रशस्त मोफत नेत्रतपासणी शिबिराचे लावण्याचे आश्वासन दिल्याबद्दल मी त्यांचे आमच्या हॉस्पिटल प्रशासनाकडून आभार मानतो. आणि त्यांच्या ज्या जेवढ्या शाखा आहेत त्या शाखेतून प्रत्येक विद्यार्थ्यांना आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये मोफत नेत्रतपासणी दिली जाईल असे आश्वासन देतो आणि त्यांच्या आजच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.